नमस्कार मित्रांनो, बरेच वेळा कोकणात किंवा सेकंड होम घेताना विशेषतः लोकांची खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक पण होते आणि आज एक माझ्याकडे असं प्रकरण आलेलं आहे की त्यांना खरोखरच त्या आजोबांना काय उत्तर द्यावं आणि त्याचा काय मार्ग त्यांना काढून द्यावा हा माझ्यासमोर प्रश्न आहे. तर आपण हा जो व्हिडिओ बनवतोय त्याच्यामध्ये असे काही सेकंड होम घेताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे आणि फसवणूक कशा पद्धतीने होऊ शकते याच्यावर मी थोडा प्रकाश टाकणार आहे. आज हे काय आजोबा आहेत, त्यांनी एक जमीन विकत घेतली, एक त्यांना सेकंड होम बांधायचं होतं आणि एका डेव्हलपरकडे गेले, त्यांना त्याची किंमत सांगण्यात आली 25 लाख रुपये आणि त्या 25 लाखामध्ये त्यांना त्यांची जमीन आणि घर होईल असं सांगण्यात आलं. त्याप्रमाणे काकांनी कशा पद्धतीचं घर पाहिजे वगैरे असा सगळं डिस्कशन झाल्यानंतर तो व्यवहार पूर्ण केला. जमिनीत पहिल्यांदा त्याच्यामध्ये जमीन घेणं हा एक पहिला टप्पा होता, तो सगळीकडे असतो. NA plot त्यांनी विकत घेतला, तर NA प्लॉटचे पैसे पूर्ण चुकते गेले. त्याच्यानंतर स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचे किती पैसे लागतील याची माहिती त्यांना सविस्तर देण्यात आली नव्हती, तेही पैसे त्यांनी कसे तरी अरेंज करून दिले. आणि ज्यावेळेला कन्स्ट्रक्शन करण्याचा वेळ आला त्यावेळेला त्यांनी डेव्हलपरनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरकडे डायरेक्ट बोलायला सांगितलं त्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरनी वेगवेगळे धक्के द्यायला त्यांना सुरुवात केली आणि अनफॉर्च्युनेटली आज त्यांना काकांना त्यांचं घर बांधणं शक्य होत नाहीये. कारण जी घराची किंमत आहे, बांधकामाची जी किंमत आहे साधारण एक 17 ते 18 लाख रुपये, ह्याच्यावरती लागणाऱ्या GSTची त्यांना कल्पना दिली गेली नव्हती आणि त्यांना सांगितलं की GST हा लागतोच हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, तर त्यांना कल्पना दिली गेली नव्हती. तर त्याच्यावर साधारण 18% GST. घर बांधण्यासाठी परमिशन घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. कोणत्याही ग्रामपंचायतीला घर बांधण्याची परमिशन देण्याचा अधिकार नाहीत, हे टाउन प्लॅनिंगकडनं परमिशन घ्यायची असते आणि त्याला बऱ्यापैकी खर्च असतो, त्याच्यासाठी आर्किटेक्ट अपॉइंट करावा लागतो आणि त्याची जवळजवळ फी 75,000 रुपये आपल्याला बांधकामाची परमिशनची फी खर्च करावा लागतो. ते झाल्यानंतर ह्या सगळं करत असताना इतर जे खर्च असतात, म्हणजे कंपाऊंडचा खर्च आहे त्याची कल्पना दिली गेली नव्हती, गेट असेल तर त्याची कल्पना दिली गेली नव्हती आणि असं करता करता सगळे मिळून जवळजवळ 7 ते 7.5 लाख रुपये त्यांना ठरलेल्या किमतीपेक्षा जास्त मोजणं आता गरजेचं आहे. आणि अनफॉर्च्युनेटली काकांची ती क्षमता नाही की ते 7 ते 8 लाख रुपये कुठून आणावे. 25 लाख रुपये त्यांनी कसे तरी जमा करून आपले जे काही रिटायरमेंटचे पैसे होते ते इन्व्हेस्ट करून आपण घर बांधतोय आणि सगळे पैसे प्लान त्या त्या पद्धतीने केलेला होता. आज अनफॉर्च्युनेटली त्यांच्याकडे त्यांची जमीन आहे, NA plot आहे, त्याचा सातबाराही अजून त्यांच्या नावावर झालेला नाही आणि घर बांधण्याची क्षमता आता त्यांची राहिलेली नाही, कारण जे काही किंमत वाढीव किंमत आहे ती पैसे खर्च करण्याची त्यांची क्षमता नाही. तर अनफॉर्च्युनेटली त्यांचं स्वप्न आज अपूर्ण राहत आहे. असं तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण हे करत असताना तुम्ही कुठचाही व्यवहार करताना पहिल्यांदा NA जो प्लॉट घेताय त्याची NA proper झालेला आहे की नाही, सातबारा वेगळे झालेले आहेत की नाही हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्या पुढे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही प्लॉट घेतोय त्याचा सातबारा तुमच्या नावावरती होणार आहे की नाही आणि त्याचा खर्च अंतर्भूत केलेला आहे की नाही ह्याची तुम्ही आधी कल्पना घ्यायची. त्याच्यानंतर बांधकाम करत असताना त्याची परमिशन हे टाउन प्लॅनिंगकडनंच घ्यायची आहे, ग्रामपंचायतीकडनं घ्यायची नाही आहे आणि त्याच्यासाठी लागणारा खर्च हा कॉन्ट्रॅक्टिंगच्या प्राईसमध्ये इन्क्लुडेड आहे की नाही याची तुम्हाला आधी कल्पना घ्यायची आहे. ते झाल्यानंतर तुम्ही जे काही घर बांधताय त्याला जे ॲम्युनिटीज त्यांनी दिलेल्या आहेत किंवा तुम्हाला ज्या अपेक्षित गोष्टी आहेत त्याची सगळी डिटेल तुम्ही चर्चा त्या डेव्हलपर बरोबर केलेली की नाही किंवा कॉन्ट्रॅक्टर बरोबर केलेली की नाही, अक्षरशः मुद्दे मांडून तुम्ही त्याच्याकडे ह्या गोष्टीची खात्री करून घ्यायची.
काम पूर्ण झाल्यानंतर ह्या कामाचं बिल घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जे काही घर उभं केलेलं आहे त्याची शासकीय दृष्ट्या पाहायला गेली त्याची व्हॅल्यू जी आहे, जोपर्यंत तुमच्याकडे त्याचं बिल नाही आणि बिल द्यायचं म्हटलं की GST आला, याचाच अर्थ साधारण 18% GST तुम्हाला पूर्ण खर्चावरती द्यायचा आहे. त्याची फिगर तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे घर घेताय त्याची OC असणं, कम्प्लिशन सर्टिफिकेट असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याला लागणारा खर्च जवळजवळ 50 ते 60 हजार रुपये OC घेण्याचा खर्च येतो. तो ह्या पूर्ण किमतीमध्ये अंतर्भूत आहे की नाही ह्याची खात्री करून घ्यायची आहे, कारण OC मिळाल्याशिवाय ग्रामपंचायत तुमच्या नावाने त्याची टॅक्स रिसिप्ट तुम्हाला देऊ शकणार नाही. तर तुमचं स्वप्न जर तुम्हाला वाटत असेल की पूर्ण व्हावं तर कोणत्याही प्रकारचा व्यवहार करताना काळजी घ्या, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि त्यानंतरच तुम्ही जी काही किंमत अपेक्षित आहे त्याचा नीट अभ्यास करून त्यानंतरच कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करा. अशा कुठच्याही हिडन कॉस्टमुळे तुमचं स्वप्न अपूर्ण राहील असं मात्र होऊ देऊ नका. आणि लवकरात लवकर तुम्हाला जिथे कुठे घर घ्यायचं आहे कोकणामध्ये तिथे जागा घेऊन तुम्हाला पाहिजे त्या छानपैकी एखाद्या डेव्हलपरकडे जाऊन त्या डेव्हलपरची आधी माहिती घ्या, त्यांनी आधी केलेल्या प्रोजेक्टबद्दल माहिती घ्या, त्यांच्या कस्टमरबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा आणि योग्य माहिती घेऊन अशाच डेव्हलपरकडे गुंतवणूक करा आणि लवकरात लवकर कोकणवंत व्हा. मित्रांनो, आणि तुम्ही कोकणामध्ये जर घर घेण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आमचा जे पेज आहे त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे तुम्हालाही आणि तुमचे जे काही जवळचे लोक आहेत त्यांना कोकणात घर घेताना काय काळजी घ्यायची त्याची माहिती मिळेल. नवीन नवीन प्रोजेक्ट्स आमचे जे आहेत त्याच्याबद्दल माहिती घेता येईल, त्याचं नवीन नवीन लेटेस्ट स्टेटस काय आहे त्याची तुम्हाला माहिती मिळेल आणि तुमचं घर घेण्याचं स्वप्न हे पूर्ण होण्यासाठी नक्की मदत होईल. तर नक्की आमच्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.